एस टीमध्ये मेगा भरती होणार असून तब्बल सतरा हजार चारशे पन्नास पदं भरली जाणार आहेत. एस टीमध्ये चालक आणि सहाय्यक ही पदं कंत्राटी पद्धतीनं घेण्यासाठी ई निविदा प्रक्रिया अवलंबण्यात येते. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या संचालक मंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला.
एस टी बस सेवा सुरळीत ठेवण्यासाठी चालक आणि सहाय्यक ही पदं भाडेतत्वावर म्हणजेच कंत्राटी पद्धतीनं तीन वर्ष कालावधीसाठी घेण्यासाठी ई निविदा प्रक्रिया राबवण्यात येते. सहाय्यक प्रादेशिक विभाग निहाय ही प्रक्रिया राबवली जाईल. भविष्यात येणाऱ्या आठ हजार नवीन बसेससाठी मनुष्यबळाची आवश्यकता असल्यानं कंत्राटी पद्धतीनं सतरा हजार चारशे पन्नास चालक आणि सहाय्यक पदासाठी भरती होणार आहे. येत्या दोन ऑक्टोबरला त्याची निविदा प्रक्रिया सुरू होईल, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून राज्यातील तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध होणार असून तीस हजार रुपये इतकं किमान वेतन दिलं जाणार आहे. उमेदवारांना एस टीकडून प्रशिक्षण देखील दिलं जाणार आहे. या भरतीमुळे बेरोजगार तरुण तरुणींना नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे.